जो बिल्डिंग पाँच छह साल पहले बनी है, साढ़े तीन सौ घर का आधे लोगों का एनेक्स भी तैयार है, उनको शिफ्ट करने के लिए अदानी से भाड़ा को पैसा आना बाकी है, इसीलिए इतने हाल हमको सहने पड़ रहे हैं।
बोला साहेबांना, श्रीनिवासला, कोण पण मरण ना तेव्हा त्यांना द्या बोला आम्हाला. आम्ही ना टेन्शन घेऊन घेऊन आम्ही आजारी पडले. पाहिजे तर आमची फाईल बघा, सायन हॉस्पिटलची फाईल बघा आमची.
जो लोग है पात्रा पत्र का झंझट में डाल दिया वो लोगों ने. पात्रा पत्र का लड़ाई करते करते इतना साल गुजारा गया है.
धारावीतल्या शताब्दी नगरमधल्या नागरिकांच्या ह्या प्रतिक्रिया होत्या. शताब्दी नगरमधल्या नागरिकांना अजूनही त्यांच्या घराचा ताबा मिळत नाहीये. घरं तयार आहेत पण म्हाडाकडून त्यांना घराचा ताबा मिळण्यासाठी दिरंगाई होते आणि नेमकी हीच दिरंगाई मागच्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि त्याचा जाब विचारण्यासाठी खासदार वर्षा गायकवाड आणि आमदार ज्योती गायकवाड यांनी डी आर पीच्या कार्यालयात गुरुवारी आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनात धारावीतली जनता सुद्धा त्यांच्यासोबत होती. खरं तर अनेक वर्षांपासून घरं बांधून तयार आहेत पण अद्याप नागरिकांना जुन्याच घरांमध्ये राहावं लागतंय. पावसाळे अनेक निघून गेले आणि त्याच पावसाळ्यांमध्ये घराची डागडुजी सुद्धा नाहीये आणि अशाच विचित्र आणि विषण्ण परिस्थितीमध्ये नागरिकांना राहावं लागतंय. आता या सगळ्यामध्येच नेमकी धारावीतल्या जनतेची मागणी काय आहे हे त्यांनीच लोकमत मुंबईला सांगितलंय.
त्याला बोला साहेबांना, श्रीनिवासला, कोण पण मरण ना तेव्हा त्यांना द्या बोला आम्हाला. आम्ही ना टेन्शन घेऊन घेऊन आम्ही आजारी पडले. पाहिजे तर आमची फाईल बघा, सायन हॉस्पिटलची फाईल बघा आमची. आम्ही खोटं बोलून आम्हाला घ्यायचं नाही आहे. आमचं घर पण फाटलेलं आहे, कधी गिरणार पण आम्ही जीवायचं खालीवर आम्हाला झोप नसते. आमचं घर आमच्यावर पडणार म्हणून आम्हाला झोप नसते.
आणि पडला पण दोन टाइम पडला पण.
पडला पण ते टेन्शनमध्ये आम्ही आजारी पडलेलो आहे. इथं राहत पण आम्ही इथं तिकडं भटकत राहतो रात दिवस. काय करणार आहे, आमचे जीव धाकधूक धाकधूक होते. बेटा आम्हाला तुम्ही एवढा मेहरबानी करा, ते श्रीनिवासला बोला तुझ्या तो आमची लय आशीर्वाद तुला लागन, आम्हाला तडपू नको म्हण, तडपू नको, पैसे काम नाही येत, आशीर्वाद लय काम येते.
यहाँ पर का जो लोग है पात्रा पत्र का झंझट में डाल दिया वो लोगों ने. पात्रा पत्र का लड़ाई करते करते इतना साल गुजारा गया है अभी. लेकिन अभी पात्रा पत्र का लिस्ट लगने के बाद में बाकायदा दिनांक नौ सात दो हजार चौबीस को लेटर लेटर दिया है श्रीनिवासन साहब ने. हमारे इस क्षेत्र के कुछ कार्यकर्ता लोग, सब सब पार्टी के लोग मिलके जाके वहाँ पर का बात करके आने के बाद में पैंतालीस दिन के अंदर पैंतालीस दिन के अंदर देता करके बोला था. अभी सेप, अभी सितंबर जाके कितना दिन हो गया, अभी फिर सितंबर आने वाला है, तो अभी तक ये काम हुआ नहीं है.
दो हज़ार चौदह से काम चालू हुआ है म्हाडा की तरफ से। दो हज़ार सोलह में आधे लोग को दिया है साढ़े तीन सौ का, बाकी का ऐसा पेंडिंग था। तो अभी हम लोग का सब पात्र पत्र का जो भी काम है हम लोग का हो गया है। हम लोग जब भी उधर म्हाडा का ऑफिस में जा रहे हैं तो वो लोग बोलता है कि अभी अडानी का कुछ पैसे का लेन देन बाकी है, इसके लिए रुकना पड़ेगा। तो हम लोग बोला साहब हम लोग का दो हज़ार का सोलह का हम लोग का म्हाडा के जो है उनका एग्रीमेंट भी म्हाडा से हुआ है, अडानी से हमारा कोई लेन देन नहीं है। अब हमको दे दो, उसके बाद आपका जो लेन देन आप करो कर सकते। तो बोलते नहीं रुकना पड़ेगा, ऐसा करके हम लोग का परिस्थिति तो आप देखें ही, इसके लिए जल्दी से जल्दी कृपा करके देने की कृपा करें।
दोन हजार आठ साली हे प्रकल्प राबवण्यात गेला. ते सेक्टर फाय म्हणून एक म्हाडाकडून डेव्हलपमेंटचं काम स्टार्ट झालं. त्या डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने या शताब्दी नगरचा पहिला प्रोजेक्ट घे घेण्यात आला. घेतल्यानंतर इकडे एक अराउंड सातशे घरांचा सर्वे केला. त्या सर्वेमध्ये साडेतीनशे लोकांना त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये घर देण्यात आला. त्या बिल्डिंगनंतर परत म्हाडानी पाच बिल्डिंग बांधले. त्या पाच बिल्डिंग या लोकांसाठी होता, इकडे शताब्दी नगर रहिवासींसाठी. बट दोन हजार वीसमध्ये ते बिल्डिंग रेडी झाला. झाल्यानंतर सुद्धा यांना शिफ्टिंग दे देण्यात आला नाही. असंच टाइम निघत गेला निघत गेला. बट आता अदानीकडे डी आर पी गेले. तर म्हाडा काय बोलतोय की आम्हाला डी आर पी जे अदानी नवभारत मेगा डेव्हलपर्स त्यांच्याकडे जे फंड यायचं आहे ते अजून आला नाही. आल्यानंतर आम्ही यांचं अनेक्शर करू आणि देणार. पण असं किती दिवस चालणार? अरे अदानी या नवभारत मेगा डेव्हलपर्स चारशे सा चारशे पंधरा कोटी देऊ शकत नाही सरकारला, तर आमचे धारावीमध्ये एक लाख घर आहे, कसं बांधून देणार? एक प्रश्नचिन्ह आम्हाला. साडेतीनशे लोकांना घर देऊ शकत नाही तो, तर एक लाख लोकांना कसं घरी देऊ शकतो? ते आमचा कन्सर्न आहे. त्यामुळे ते काल आम्ही माड्यावरती मोर्चा घेऊन गेलो होतो, बट श्रीनिवासन भेटले नाही. त्यांनी आश्वासन दिलं की फॉर्टी एट आवर्समध्ये नवभारत डेव्हलपर्स आणि डी आर पी आणि कन्सर्न ऑथॉरिटी त्यांच्या संग मीटिंग घेऊन त्यांचं जे पैसे येणं बाकी आहे ते वसूल करून यांना अनेक्शन लावून त्यांना घर देणार. बट आता पाऊस येणार आहे, पावसाला ते लोक कसं राहतील? तुम्ही अवस्था बघितलं इकडे एरियामध्ये कशी होती, त्या एरियामध्ये लोकांना किती त्रास आहे. इकडे महानगरपालिका इकडे काय काम करत नाही, साफसफाईचं करत नाही, लोकांना एवढा त्रास आहे, डेंग्यू, मलेरिया, हेल्थ इश्यू एवढे लोक असंच राहतात.
के साढ़े तीन सौ घर जो बिल्डिंग पाँच छह साल पहले बनी है, साढ़े तीन सौ घर का आधे लोगों का एनेक्स भी तैयार है, उनको शिफ्ट करने के लिए अदानी से भाड़ा को पैसा आना बाकी है, इसीलिए इतने हाल हमको सहने पड़ रहे हैं। कल क्या हमारा अवस्था होगी? आपको तो G plus one, G plus two के सपने दिखाए जा रहे हैं, यहाँ तो एक घर मिलना मुश्किल है, जिसके लिए हमें लड़ाई लड़ने के लिए आज पूरा दिन यहाँ पे तीन बजे से हम लोग यहाँ बैठे बैठे कि नहीं बैठे? पांच घंटा हमने संघर्ष किया तो हमको कहा कि अड़तालीस आवर्स में, जबकि हम तीन साल से, डेढ़ दो साल से रोज हम लोग जाते हैं, तीन महीने से हम लोग लगातार जाके उनसे मिल रहे हैं, तो ये हालत है। तो धारावी वालों को अभी जागना होगा और हमारी लड़ाई हमें अपने हाथ में लेनी होगी और सबको इकट्ठा मिलकर लड़ना पड़ेगा। हमको धारावी में ही घर मिलना चाहिए। और जिस तरह से ये पैसे देने के लिए इतना टालम टाल हो रही है, हमें ये कुछ मालूम नहीं है। अगर आप इतने घरों के पैसे देने के लिए इतनी टालम टाल कर रहे हो तो कल प्रोजेक्ट कैसे करोगे, ये भी मैं यहाँ से सवाल पूछना चाहती हूँ।
हमको उन्होंने वादा किया है कि अड़तालीस आवर्स में, मतलब अड़तालीस घंटों में जो है वो म्हाडा और डी आर पी और जो कंसर्न लोग हैं उनके साथ मीटिंग करेंगे और अड़तालीस आवर्स में वो लोग निर्णय करेंगे, क्योंकि वो म्हाडा को आपको भी मालूम है कि पैसा देना है, उसके मामले में म्हाडा का जो डॉक्यूमेंटेशन है, पूरा स्ट्रक्चर पूरा है कि इसकी पूरी जो है वो इंक्वायरी करके उसको अड़तालीस आवर्स में खत्म करके वो हमें जो है वो घर का चाबी के लिए उसके लिए प्रोसेस करेंगे।
शताब्दी नगरमधल्या रहिवाशांच्या घराचा मुद्दा आहे तो आता पेटलेला आहे. खासदार वर्षा गायकवाड आणि आमदार ज्योती गायकवाड यांनी सुद्धा लोकांच्या घरांचा जो मुद्दा आहे तो उचलून धरलेला आहे. अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम खासदार वर्षा गायकवाड यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता तरी तिथल्या लोकांना घरं मिळणार का? आणि खरं तर जेव्हा दोन हजार सोळा साली इथल्या नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्यांच्या प्रतिक्रियानुसार दोन हजार सोळा सालीच यातली काही घरं पाडलेली होती, पण अद्यापही तिकडे काही रहिवासी जे आहेत ते अजूनही राहत आहेत, पण त्यांच्या घरांची जी अवस्था आहे ती अत्यंत भीषण आहे. त्यामुळे येणारा जो पावसाळा आहे या पावसाळ्यात एखादी दुर्घटना सुद्धा घडू शकते अशी भीती सुद्धा इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळेच आता अठ्ठेचाळीस तासांचा जो अल्टिमेटम आहे तो आता खासदार वर्षा गायकवाड यांनी दिलेला आहे आणि आता त्याचनुसार इथल्या नागरिकांना त्यांची हक्काची जी तयार घरं झालेली आहेत ती घरं मिळतात का आणि त्यांना घराचा ताबा मिळतो का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.